हातकणंगले तालुक्यातील धरणग्रस्त दुर्गेवाडी वसाहत नंबर 1मध्ये ग्रामदैवत श्री निनाई देवी, श्री भैरी देवी व श्री महादेव मंदिराचा भव्य जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळ्यानिमित्त शनिवार दिनांक 16 मार्च रोजी उदक शांती दुपारी 12 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत धार्मिक विधी भक्तिमय वातावरणात पार पडले. त्यानंतर कळस मिरवणूक मुख्य बसस्थानक चौक ते गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यावेळी गुलाल व फटाक्याची आतषबाजी करीत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच कळस भव्य मिरवणूक रविवार दिनांक 17 मार्च रोजी पहाटे सकाळी 6 वाजता निघणार आहे. मूर्ती प्रतिष्ठापना होमहवन सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत, कलशारोहण दुपारी 1 ते दुपारी 2 वाजता देबाजी मामा यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर भजन जागरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सोमवार दिनांक 18 मार्च रोजी देवता अभिषेक, सत्यनारायण महापूजा आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या धार्मिक कार्यक्रमांसाठी सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन एक गाव एक गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ व दुर्गेवाडी ग्रामस्थांनी केलं आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.